नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर ब्रह्मांड क्रिएशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज मी घेऊन आलो आहे नऊवारी आणि पैठणी फेटे आणि सिंगल फेटा सुद्धा अवेलेबल, ऑनलाईन कुरिअरने सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू शकतो. तर बघा ह्या मित्रांनो, ह्या माझ्या फेट्यांच्या व्हरायटी. ह्या तीन फुटापासून तर पाच फुटापर्यंत हा मी फेटा बनवलेला आहे. हे बघा, माझ्याकडे डिझाईन्स आहेत. हे पूर्ण पैठणीचे फेटे आहेत मित्रांनो. हे बघा, ओरिजिनल पैठणीचे फेटे आहे. हे तीन फुटापासून तर पाच फुटापर्यंत बसतात आणि सिंगल पीस सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही कुठे असाल, तुम्ही मला ऍड्रेस पाठवून द्या. तुमच्या ऍड्रेसनुसार हे फेटे तुमच्याकडे पर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आम्ही करू, बरोबर. हे बघा, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा, हे बघा, हे सर्व पैठणी आहे. तुम्हाला मी तुरा खोलून दाखवतो मी, एक मिनिट मित्रांनो. हे बघा, आता हा फेटा आहे. हा फेटाची साईज खूप मोठी आहे. हे बघा, हा माझ्या डोक्याला सुद्धा बसतो, एवढी मोठी साईज आहे. अजून स्ट्रेच सुद्धा होतो. हे बघा, हा हे रबर काढायचं. हे बघा, हा तुरा बघा. हे बघा, ओरिजिनल पैठणीचे फेटे आहेत आणि हे काठ सुद्धा अतिशय सुंदर. तीन फुटापासून तर पाच फुटापर्यंत आरामशीर हा फेटा बसतो आणि ते पण एकदम होलसेल दरामध्ये तुम्हाला मिळतील. आणि जर कुणाच्या मंडळा गणपतीसाठी पाहिजे असतील तर सिंगल फेटा सुद्धा तुम्हाला आमच्याकडून मिळू शकेल. हे बघा, हा बाप्पाला घातलेला हा दोन अडीच फुटाचा फेटा आहे. हे बघा, या व्हरायटी बघा तुम्ही मित्रांनो. हे बघा, इथे हे एक पैठणीचा आहे. हे सर्व तीन फुटापासून सर्व पाच फुटापर्यंत आम्ही तयार केलेले आहेत. अतिशय सुंदर आणि ओरिजिनल पैठणीचे फेटे आहेत मित्रांनो हे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ खाली खाली नंबर दिलेला आहे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडतीस त्र्याऐंशी अडतीस. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉल नंबर आहे. तुम्ही यावर कॉल करू शकता, सगळ्या डिटेल्स मागू शकतात. आणि जर कुणाला हवे असतील तर आजच ऑनलाईन बुकिंग करा. क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्हाला अगोदर सांगावं लागेल की एवढी क्वांटिटी आहे, त्यानुसार तुम्हाला होलसेलमध्ये मिळतील. आणि हो, घरगुती गणपती बाप्पासाठी सुद्धा हा सिंगल फेटा आमच्याकडे तयार आहे. तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये पैठणीच्या सर्व प्रकारच्या कलरमध्ये मिळून जाईल. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.